चला, आता उद्या रुहीचा बर्थडे आहे, तर आजच cake तयार करून ठेवत आहो. क्रीम घेतलेला आहे आणि बेस पण तयार झालेला आहे. मग अशीच बेस तयार करून ठेवला आहे. चला, आता भाकरी पण बनवल्या आहे माझ्या बहिणीने आणि हे झुणका छान. उद्या रुहीचा बर्थडे असल्यामुळं उद्या सकाळी शाळेमध्ये ते सोनपापड्या पाठवायचे आहेत तिच्यासोबत. चला, उद्या वाढदिवस आहे रुहीचा, म्हणून आता हा cake बनवला आहे मी. सिम्पलचा फर्स्ट टाईम बनवलेला आहे हा पर्सचा. तिच्याकरता तिला पर्स cake किंवा डॉल cake पाहिजे होता, तर मी बनवून पाहिला हा. रुहीचा उद्या वाढदिवस आहे. उद्या पण जमणार नाही, कारण उद्या मला सुपर हॉस्पिटलमध्ये दवाखान्यात जायचं आहे चेकअपसाठी, कारण माझ्या पायाचा खूप त्रास चालू असल्यामुळं उद्या पुन्हा जायचं आहे. चला, बघा कसा काय झाला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.